त्यासाठी तुमचं स्वागत. ह्या आता आपण मान्यवरांनी आता जे काय तुम्ही म्हणालात की आपण शिवसेनेच्या वतीने किंवा एका पक्षाच्या वतीने आपण आज गुहागरच्या विकासासाठी किंवा त्यांच्या लोकांसाठी, मतदारांसाठी आपण जे काय आज करतोय, कामं करतोय किंवा स्पर्धा घेतोय, आपण वेगवेगळे उपक्रम राबवतोय, त्याच्याने त्याच्याने जे इकडचे लोक आहेत किंवा जे मुंबईला गेले, जे मुंबईत राहून इकडे फक्त आपल्या गणेशोत्सवासाठी किंवा शिमग्यासाठी किंवा जे आता राहिलेले काही मोजके क्षण आहेत त्यांच्यासाठी फक्त इकडे गावाला येतात, पण त्यांनी गावची माती विसरू नये, गावचे आपली ओढ विसरू नये, त्या ओढसाठी आपण इकडे काही स्पर्धा घेतोय, आपण काही कार्यक्रम राबवतोय आणि नेम त्या एक ते एक निम्मे कारण आहे, त्यासाठी तुम्हाला तुमची आवड वाटेल की तुम्ही आज इकडे गावाला परतीला याल, इकडे गाव गावकऱ्यांकडे लक्ष द्याल. पण आता या कार्यक्रमाच्या माध्यमाने की आपण ताई जसं म्हणालात की लोकांना आपण बोलतो ना की गावच्या गावचा विचार पडला पाहिजे, गावच्याबद्दल त्यांची त्यांची भावना जागली पाहिजे. ह्या स्पर्धेच्या माध्यमातून मला तुमच्यापर्यंत हाच एक मेसेज पोहोचवायचा आहे की तुम्ही गाव गावच्याकडे गावच्यांकडे परत या, म्हणून तुम्ही आपलं ह्या स्पर्धेला जो एक बोलतात ना की गणपती गणपतीला प्रत्येकजण फक्त दीड दिवसासाठी येतो, पाच दिवसासाठी येतो आणि परत रात्री विसर्जन करून सगळे आपले परत जातात. पण ते न करता आज सर्वांनी एक पर्यावरणाच्या दृष्टीने घरगुती त्याला इको फ्रेंडली असं एक गणेशोत्सव या वर्षी साजरा केला आहे आणि या स्पर्धेला मान दिला आहे, म्हणून धन्यवाद. आणि आता ह्या स्पर्धेला आपण असं म्हणूया की आपण बक्षिसं ठेवली किंवा आपण त्यावरती खर्च करतोय, आपण असं हे करतोय की पण लोकांना त्याचा मान मिळाला पाहिजे, म्हणून आपण एक निरीक्षक ह्याच्यावरती नेमले आणि तुम्ही त्याच्यावरती मला वाटतं बारकाईने बघितलंय की कोणी कोणी किती कसे काय गणपती आपले सजवले, त्याला इको फ्रेंडली किती मान दिलाय, बरोबर आहे. म्हणून मला असं वाटतंय पहिला, दुसरा, तिसरा असंच फक्त हे नाही तर सर्वांना त्याचं मान मिळालं पाहिजे.